नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान आणि ह्या वेळेत वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस असून काही भागात ढगाळ स्थिती देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणात सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर ठिकठिकाणी मध्यम जोरदार, काही भागात अतिवृष्टीसारखा बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्प कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या आसपासच्या भागात दाखल होत असून उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या भागातही तीव्र वादळ सक्रिय आहे आणि या वादळाकडे देखील हे वारे आकर्षले जात आहे. आणि या वादळाचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर आज तारीख सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला दक्षिण भारताचा हवामान अंदाज जाणून घेऊया. दक्षिण भारताकडे केरळच्या बऱ्याच ठिकाणी हलका राहील, तमिळनाडूच्या भागात पावसाचा जोर कमी राहील, हलका मध्यम तुरळक ठिकाणी राहील, तसे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागातही ठिकठिकाणी हलका पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. भारताच्या पूर्व भागातही जोर कमी राहील. रामगुंडम, हैदराबाद इकडे मध्यम हलका राहील. कांतामाल, भुवनेश्वर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. केरळच्या उत्तर भागात आणि गोवा राज्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, रामगड, बेडशी, अल्डोना, पारसेम, औरस वेंगुर्ला जोरदार पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाजी, राणाकोंडे इकडे हलका मध्यम राहील.
गोवा राज्यामध्ये पणजी, वास्को the Gama, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagve या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, वैगणी, पुईपकासल मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव आणि पोंडा, राधानगरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हेडवी, गुहागरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये सायंकाळच्या वातावरणात पावसाचा अंदाज. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे सायंकाळच्या वातावरणात मलकापूर, कोकरूड, परवाळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्यातील किनी, कोडाली, निपाणी, चिकोडी, गारगोटी, कापसी, आजरा, नेसारी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सायंकाळच्या वातावरणात राहील. सांगली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. गोकाक, अलकांगी, रायबाग, हिडकल, सल्लगा, इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, तागलपूर, कानामडी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा हलका पाऊस राहील. कराड, कडेगाव, मायणी, वडूज, निंदाल, दहिवाडी, मोल, दिक्सल, अद्राकी, लोणात, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणात राहील. पश्चिम भागामध्ये जोर जास्त राहील. मेढा उडाले मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, उसटपोट, चाकदेव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, सरवडा, मार्गाव, तांबे, गुहागर, हेडवी, माकंजन या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. घोगरे, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगाव, रावडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. पुणे, दायरी, वाघोली, शिक्रापूर, नार्वे, बोरी, खेड, चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, मध, जुन्नर, ओतूर पुणे जिल्ह्याच्या या बऱ्याच भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, वरबंग, पानेगाव, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, कुरोबिलाटी हलका मध्यम राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, तुगाव, उच्चनाम, घोटाला या भागातील बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणात राहील. अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे ढगाळ स्थिती सायंकाळच्या वातावरणात राहील. अहिल्यानगर, आले आणि आळकुटी, घारगाव, मांडवे, घोडेगाव, माका, श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागात अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमातलाई मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, वसई विरार हलका पाऊस राहील. आणि घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा कोटाले, राजूर, सम्राट, गुंडा आणि खर्डी, वैशाला, इगतपुरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, सपाले, गोडमाल, वाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, शेवगा मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यात नाशिक, सिन्नर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड, मालेगाव, सटाणा, औटी, ताराबादलाई नाशिक जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. नवापूर, विसरवाडी, पानेगाव, टिटाणे, डोमकाई मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, नंदुरबार, शहादा आणि तसंच खरपाली, अक्कलकुवा मुसळधार पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोड, खेटिया, चिचोडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, बुडकी, बडबिके, सांगवी, सोले, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात हलका मध्यम पाऊस चाळीसगाव, सायगव्हाण, कन्नड, हतनूर आणि एलगुपा, देवगाव, वैजापूर, गंगापूरला हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबे, जळगाव, गंगापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जालना, देऊळगाव राजा आणि सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात राहील. बीड आणि धाराशिव, लातूर, नांदेड भागाला इकडे ढगाळ स्थित राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबादला हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये भाटंजी, किल्लारणी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, देगलूर, रुद्रलाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्यातील ढगाळ वातावरण राहील. हिंगोली, वाशिमलाही बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती सायंकाळच्या वातावरणात राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली ढगाळ स्थिती राहील. आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तुमसर, तिळा, सांगझरी आणि लखनी, साकोली, संग्रणी, देवरीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सायंकाळच्या वातावरणामध्ये या पावसाचा अंदाज राहील. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त राहील. कोकण विभागामध्ये रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, आंबोली, चांदगड इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि पारसे, मोपासा, बिचलम इकडे मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणी, कणकवली, पोंडा, राधानगरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, राजापूर, रेपटण, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर, पूर्णगड, लांजा जोरदार स्वरूपात राहील. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, नेरमा, मुलगुंड, रत्नागिरी, माखंजन या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, आरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, सागदेव, असोटपोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड आणि तसेच पोलादपूर, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात वेहाले, लवासा, जिटे, सौंदगर आणि नागोठणे, टाला, इंदापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पेण, शिरोळ, कोपली, कसमातलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूरला ढगाळ स्थिती राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, मुनगाव, वाडीबारे या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. रात्रीच्या दरम्यान राहील. सोलापूर जिल्ह्याकडे उत्तर पूर्व भागामध्ये हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणात राहील. जसे बडोला, तांदवाडी, तुळजापूर, कुरुळबिलाटी, वलसंग, अक्कलकोट, उमरगाव, घोटाला या भागात हलका मध्यम पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली आणि सातारा जिल्ह्यात ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही.
मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यातही ढगाळ स्थिती राहील. धुळे, जळगाव, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस असून धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम ढगाळ स्थिती राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे इकडे ढगाळ स्थिती राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, सोलापूर तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम आणि श्री छत्रपती संभाजीनगर, पुणे या भागात ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला, अमरावतीला ढगाळ स्थिती मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.